G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत शासकीय जिल्हा ग्रंथालयात वाचन कौशल्य कार्यशाळा व ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन. हिंगोली इथं वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत शासकीय जिल्हा ग्रंथालयात वाचन कौशल्य कार्यशाळेचे, सामूहिक वाचनाचे व ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन आज जिल्हा सांख्यिकी उपसंचालक एस एम रचावाड यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी सहाय्यक संशोधन अधिकारी ए ए करेवार, मराठवाडा विभागीय ग्रंथालयाचे संघाचे अध्यक्ष खंडेराव सरनाईक, विभागीय ग्रंथालय संघाचे प्रमुख कार्यवाह संतोष ससे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी आशिष ढोक, मिलिंद सोनकांबळे, शंभोनाथ दुबळकर, दिगंबर झुंजारे, फारुख शेख, ग्रंथालयाचे पदाधिकारी व विद्यार्थी यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथवाचनाकडे आकर्षित करण्याकरता वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम राबवण्यात येतोय. हा उपक्रम पंधरा जानेवारीपर्यंत वाचन पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या कालावधीत सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा इतर आयोजित करण्यात येणार आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.